रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. या जगामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रवृत्तींची माणसं आहेत. काही सुष्ट सज्जन तर काही दुष्ट दुर्जन, काही निस्वार्थी तर काही अत्यंत स्वार्थी, काही परोपकारी तर काही परापकारी. अशा या सर्व प्रकारच्या माणसांचं राजा भर्तृहरीनं चार प्रकारे वर्गीकरण केलेलं आहे. राजा भर्तृहरीविषयीच्या काही कथा आणि काही श्लोक आपण सुरुवातीच्या काही भागांमध्ये ऐकलेलेच आहेत. याने शृंगार शतक, नीतिशतक आणि वैराग्य शतक अशी तीन शतककाव्य लिहिलेली आहेत. आज आपण जो श्लोक पाहणार आहोत तो नीतिशतक या शतककाव्यातील आहे. आधी आपण श्लोक ऐकू आणि नंतर त्याचं शब्दार्थ आणि स्पष्टीकरण पाहूया. श्लोक असा आहे. एते सत्पुरुषाः परार्थघटकाः स्वार्थं परित्यज्य ये सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्थाविरोधेन ये तेऽमी मानुषराक्षसाः परहितं स्वार्थाय निघ्नन्ति ये ये तु घ्नन्ति निरर्थकं परहितं ते के न जानीमहे. असं राजा भर्तृहरीनं म्हटलेलं आहे. आपण प्रत्येक शब्दाचा अर्थ बघूया. एते, एते म्हणजे हे, एतच सर्वनामाचं पुल्लिंगी प्रथमा बहुवचन. एते म्हणजे हे, सत्पुरुषाः सज्जन लोक, सत्पुरुष, परार्थ घटकः जसा स्वार्थ तसा परार्थ. स्वार्थ म्हणजे स्वतःचं हित, स्वतःचा फायदा, तसा परार्थ म्हणजे दुसऱ्याचा फायदा, दुसऱ्याचं कल्याण, दुसऱ्याचं हित. आणि घटकः म्हणजे प्रयत्नशील. जे दुसऱ्याच्या फायद्यासाठी, दुसऱ्याच्या हितासाठी प्रयत्नशील असतात आणि शिवाय ते कसे असतात तर स्वार्थम परित्यज्य ये, ये म्हणजे जे, स्वार्थम म्हणजे स्वतःचा फायदा, स्वतःचा लाभ काय करतात, परित्यज्य. परित्यज्य, परि अधिक त्यज धातूचं पूर्वकालवाचक धातुसाधित लबंताव्य, सोडून देऊन, स्वतःच्या लाभाचा विचार सोडून देऊन किंवा स्वतःचा स्वार्थाचा त्याग करून, स्वार्थ त्याग करून जे दुसऱ्याच्या हितासाठी प्रयत्नशील असतात ते सत्पुरुष, असा पहिल्या ओळीचा अर्थ आहे. दुसरी ओळ, सामान्यास्तु परार्थमुद्यमभृतः स्वार्था विरोधेन ये, ये म्हणजे जे, आणि जे लोक स्वार्थाविरोधेन, स्वार्थ अधिक अविरोधेन, स्वतःच्या स्वार्थामध्ये काहीही बाधा न येता, स्वतःच्या स्वार्थाला काहीही अडथळा न येता परार्थमुद्यमभृतः दुसऱ्याच्या हितासाठी ते उद्युक्त झालेले असतात, पण स्वतःचा स्वार्थ अबाधित राखून, स्वार्थ त्याग न करता दुसऱ्यांच्या हिताची जे काळजी करतात किंवा प्रयत्न करतात ते सामान्य लोक.
हा झाला दुसऱ्या ओळीचा अर्थ. तिसरी ओळ काय आहे? ते मी मानुष राक्षसाः परहितम स्वार्थाय निघ्नंती ये. ये म्हणजे जे. आता हे मानुष राक्षसाः, मानुषरूपी राक्षस, मनुष्यरूपातील राक्षस आहेत. कोण आहेत अशा प्रवृत्तीचे लोक? कोणते? त्यांना मानुष राक्षस असं म्हटलेलं आहे भर्तृहरीनं. ते मानुष राक्षसः स्वार्थाय परहितम निघ्नंती ये, स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याच्या कल्याणाचा बळी देतात. निघ्नंती, नि अधिक हन धातूचं वर्तमान काळ प्रथम पुरुष बहुवचन. लकाराच्या भाषेत बोलायचं झालं तर लट लकार प्रथम पुरुष बहुवचन. निघ्नंती, हन धातूचा अर्थ आहे ठार मारणे, म्हणजे दुसऱ्याच्या हिताला ठार मारतात, याचाच अर्थ दुसऱ्याच्या हिताचा बळी देतात. कशासाठी? तर स्वार्थाय, स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याच्या हिताचा बळी देतात, ते मानुष राक्षसः, मनुष्यरूपी राक्षस आहेत. ही गोष्ट आपण एक वेळ समजू शकतो की त्यामध्ये निदान स्वतःचा स्वार्थ तरी आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचा फायदा होऊ न देणं, दुसऱ्याच्या स्वार्थामध्ये बाधा उत्पन्न करणं, हे एक वेळ आपण समजू शकतो. पण काही लोक याच्या पुढचेही आहेत. कोणते आहेत ते? ती शेवटची ओळ अशी आहे, ये तु घ्नंती निरर्थकम परहितम ते के न जानीमः. ये तु घ्नंती, घ्नंती हे सुद्धा रूप हन धातूचंच आहे. वर्तमानकाळ प्रथम पुरुष बहुवचन किंवा लट लकार प्रथम पुरुष बहुवचन. घ्नंती म्हणजे ठार मारतात, याचाच अर्थ बळी देतात. कशाचा? तर परहितम, आणि कशासाठी? निरर्थकम, विनाकारण, स्वतःचा काहीही फायदा नाही. एखादी गोष्ट करून आपला काहीही फायदा होणार नसला, आपला कुठलाही स्वार्थ साधला जाणार नसला तरीही दुसऱ्याच्या हिताची गोष्ट घडवून द्यायची नाही, अशा प्रवृत्तीचे हे लोक असतात. ते के, त्यांना काय म्हणायचं? न जानीमहे. असं राजा भर्तृहरी म्हणतो की अशा प्रवृत्तीच्या लोकांना काय म्हणावं हे मी जाणत नाही, मला माहीत नाही, मला कळत नाही की अशा प्रवृत्तीला काय म्हणायचं. पूर्ण श्लोकाचा अर्थ बघूया. जे लोक स्वतःचा स्वार्थत्याग करून दुसऱ्याच्या कल्याणासाठी प्रयत्नशील असतात ते सत्पुरुष सज्जन होत. जे स्वतःचा स्वार्थ अबाधित राखून स्वतःच्या स्वार्थाला बाधा न आणता दुसऱ्याचं कल्याण करू इच्छितात किंवा दुसऱ्याच्या हितासाठी प्रयत्नशील असतात ते सामान्य लोक. जे स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याच्या हिताचा बळी देतात ते मानुष राक्षस, मनुष्यरूपी राक्षस.
आणि जे विनाकारणच स्वतःचा काहीही फायदा नसताना दुसऱ्यांच्या हिताचा बळी देतात ते के, ते कोण हे मी जाणत नाही. अशा प्रवृत्तीला काय म्हणावं हे राजा भर्तृहरीला सुद्धा समजत नाही आहे. अशा प्रवृत्तीचे लोक आपण पाहतोच, सगळेच काही आपल्या परिचित नसतात, पण अशी प्रवृत्ती जगामध्ये आपण पाहतो. खरंच अशा प्रवृत्तीला काय म्हणावं? आवडलं का हे सुभाषित? आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दुसरी एक मला सूचना करायची आहे की आपण शिवतांडव स्तोत्रम सुरू करणार आहोत. यासाठी श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारशिवाय दुसरा कुठला चांगला मुहूर्त असेल? त्यामुळं श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी आपण रावण रचित शिवतांडव स्तोत्रम सुरू करणार आहोत. ते ऐकायला, पाहायला अजिबात विसरू नका. नक्की ऐका आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह.